हॅलो, हे बघा पुरणपोळी कशी मस्त अशी मऊ लुसलुशीत झालेली आहे. हे बघू शकता आणि खायला खरंच खूप मस्त झालेली आहे. चला रेसिपी बघूया आपण. Pratibha kitchen मध्ये स्वागत आहे. आज आपण करणार आहोत गुडी पाडवा स्पेशल पुरण पोळी. इथं बघा मी एक वाटी डाळ घेतली आहे. ही डाळ आपल्याला स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घ्यायची आहे व्यवस्थित. एकदम सोप्या पद्धतीने सांगितले आहे आणि एकदम स्टेप बाय स्टेप पद्धतीने सांगितलं आहे. तुम्ही नक्की करून बघा आणि खूप छान झाल्या होत्या पुरणपोळ्या, खरंच तुम्ही करून बघा. आता ही 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून झाली आहे. आता याच्यामध्ये मी थोडंसं एक्स्ट्रा पाणी टाकत आहे. आपल्याला सार पण करायचं आहे. आम्ही कटाच्या आमटीला सार म्हणतो, तर तुमच्या इकडे काय म्हणतात ते सांगा कमेंटमध्ये. तर त्याच्यामुळे मी थोडंसं एक्स्ट्रा पाणी टाकत आहे डाळीमध्ये. आता आपण 4-5 शिट्ट्या कुकरच्या करून घेऊया, म्हणजे डाळ आपली व्यवस्थित शिजेल. इथे गॅस पेटून घेऊया आपण. तोपर्यंत आपण ना आपली डाळ शिजते तोपर्यंत आपण पीठ व्यवस्थित मळून घेऊया. इथे मी 3 कप पीठ घेतलं आहे. पीठ छान चाळून घेतलं आहे, त्याच्यात थोडंसं मीठ टाकलं आहे. आता हे पीठ आपण छान मळून घेऊया. हे गव्हाचं पीठ आहे, गव्हाच्या पिठापासूनच बनवले आहे मी. मैदा वगैरे इथं वापरला नाही. गव्हाच्या पिठाचेच खूप मस्त होतात. आता हे पीठ आपण छान मळून घेऊया. कधी पण आधी डाळ शिजायला टाकली की लगेच पीठ मळून घ्यायचं, म्हणजे पोळ्या आपल्या छान होतील आणि पीठ पण आपलं छान मुरलं जाते. आता हे पीठ आपल्याला असंच ठेवून द्यायचं आहे अर्ध्या पाऊण तासासाठी, झाकून ठेवून देऊया असंच. एकदम सोप्या पद्धतीने सांगितले आहे, खरंच तुम्ही नक्की करून बघा. आता आपण चेक करूया आपली डाळ शिजली का नाही ते. ढक्कन काढून बघूया. याच्यामध्ये मी हळद वगैरे टाकली नाहीये, हळद टाकायची गरज पण नाही, हळद किंवा फ्रूट कलर टाकायची गरज नाहीये. अशाच पोळ्या आपल्या खूप मस्त होतात. आता हे आपण गाळणीने गाळून घेऊया. गरम गरम असतानाच आपल्याला डाळ छान बारीक करून घ्यायची आहे, म्हणजे पटकन होते आणि व्यवस्थित बारीक होते. हे बघू शकता आपल्याला सारसाठी ते लागणारं डाळीचं पाणी ना आपण एका साईडला वाटीमध्ये काढून ठेवूया. याचं सार खूप मस्त होते आणि खायला खरंच खूप मस्त लागते. आपण हे नेक्स्ट व्हिडिओमध्ये सार बघणार आहोत. हे आता वाटीमध्ये काढून घेऊया. आणि साईडला ठेवून देऊया. आता आपली डाळ आपण छान ग्लासाने बारीक करून घेऊया. 5 ते 10 मिनिटात मस्त चाळणीमध्ये बारीक होते डाळ व्यवस्थित. हे बघू शकता, जास्त वेळ पण लागत नाही.
हे आता आपलं बारीक करून झालेले आहे. आपण थोडंसं ना याच्यातली हे बारीक केलेली डाळ ना आपण एका वाटीत थोडंसं काढून घेऊया, कारण आपल्याला सार पण बनवायचं आहे ना, त्याच्यामुळं एका वाटीत काढून घेतली आहे मी. आता हे साईडला ठेवूया आपण. इथे बघा आता एक वाटी मी साखर घेतली आहे. जेवढी डाळ घेतली ना तेवढीच साखर घ्यायची, म्हणजे परफेक्ट मेजरमेंट आहे हे. एक वाटी डाळ घेतली होती म्हणून एक वाटीच साखर टाकायची आहे आपल्याला. आता याच्यामध्ये थोडंसं जायफळ टाकायचं आहे किसून, किंवा तुम्ही गूळ पण टाकू शकता. मी साखरेच्याच पुरणपोळ्या बनवत आहे. इथे आपण थोडीशी विलायची टाकूया, 2 विलायची घेतली आहे, ते पण टाकून घेऊया आपण. आता गॅस चालू करून घेऊया, हे गॅसवर ठेवूया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया सगळं. आता हे बघा आपले मस्त साखर पण पातळ होत आहे. आता हे छान आपल्याला मिक्स करत राहायचं आहे. जोपर्यंत आपलं असं पातळ होऊन पुन्हा घट्ट होत नाही ना पुरण, तोपर्यंत आपल्याला हे व्यवस्थित सारखं हलवत राहायचं आहे. आणि नाहीतर कधी कधी करपू पण शकतं खालून, म्हणून हलवत राहायचं आहे व्यवस्थित. हे बघू शकता आणि कलर पण बघू शकता किती मस्त आलेला आहे. आता बऱ्यापैकी आपलं पुरण होत आलं आहे. हे आता आपलं पुरण झालेलं आहे, बघू शकता. आपण एका प्लेटीमध्ये काढून घेऊया आता. आणि जेव्हा अजून थोडंसं थंड झालं ना, अजून थोडंसं घट्ट होईल हे पुरण. तर आता गॅस बंद करूया आणि प्लेटमध्ये काढून घेऊया. जेवढं छान पुरण करसाल ना तेवढ्या छान पोळ्या पण होतील आपल्या. आणि कधी पण पीठ पण छान व्यवस्थित नरम असं मळून घ्यायचं, म्हणजे पोळ्या आपल्या एकदम नरम सूद आणि मऊ लुसलुशीत होतील. हे बघा पुरण मस्त झालेलं आहे आपलं, बघू शकता. आणि कलर पण खूप भारी आलेला आहे, हळद किंवा फ्रूट कलर न टाकता. आता इथे बघा पीठ आपण थोडंसं तेल टाकून छान व्यवस्थित मळून घेऊया. इथे 1 टेबल स्पून तेल टाकलं आहे मी. आता पीठ छान आपण 2-3 मिनिटं व्यवस्थित मळून घेऊया. Pratibha kitchen ला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. आणि माझं युट्यूबवर सुद्धा चॅनल आहे प्रतिभा बर्डे म्हणून. समजा तुम्ही कधी फेसबुकवर बघायचे विसरले असाल किंवा राहिला असेल तर तुम्ही युट्यूबवर सुद्धा माझे व्हिडिओ बघू शकता. इथे बघा आता पुरण पण आपलं थंड झालेलं आहे आणि पीठ पण मळून झालेलं आहे. आता आपण पुरणपोळ्या लाटायला घेऊया. हे बघू शकता मी छोटंसं असं पीठ घेतलं आहे, उंडा घेतला आहे. आता छान त्याच्यामध्ये आपण हे पुरण मस्त असं भरून घेऊया. हे बघू शकता.
इथे बघा आपण आता हे पुरण व्यवस्थित भरून झालं आहे पिठामध्ये. तर आता आपण लाटून घेऊया. एकदम हलक्या हाताने लाटून घ्यायचं आहे, नाही तर आपल्या पुरणपोळ्यांना फुटू पण शकतात. मस्त आपण लाटून घेऊया. आणि तो पण गॅसवर तवा पण ठेवला आहे, तवा पण छान व्यवस्थित गरम होत आहे. आता इथं बघा आपण थोडंसं तेल लावून घेऊया. म्हणजे तेल लावल्यामुळे काय होईल, आपल्या पुरणपोळ्या चिटकणार नाहीत तव्याला. हे बघू शकता. आता दोन्ही साईड आपण छान खरपूस अशा भाजून घेऊया. हे बघू शकता मस्त झालेलं आहे, कलर पण खूप छान आलेला आहे आपल्या पुरणपोळीला. आणि तुम्ही नक्की करून बघा, कमेंटमध्ये सांगा मला कशा झाल्यात ते तुमच्या पुरणपोळ्या. आता हे दोन्ही साईड आपण छान भाजून घेऊया. तूप किंवा तेल पण लावू शकता तुम्ही. हे बघू शकता आता बऱ्यापैकी आपल्याला झालेले आहेत पुरणपोळी. आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि मस्त याच्यावर आपण आता तूप टाकून घेऊया. तुपाशिवाय पुरणपोळी खाण्यात काही मजा नाही, म्हणून तूप तर पाहिजेच. आता तूप टाकूया याच्यावर. मस्त लागतात पुरणपोळी, एकदा नक्की ट्राय करा तुम्ही आणि एकदम सोप्या पद्धतीने सांगितलं आहे. Okay, bye.